रामकृष्ण हरी व माऊली माऊलीच्या जयघोषाने पुणे नगरीत दुमदुमून गेली आहे. देहूतून संत तुकाराम महाराज पालखी आणि आळंदीतून संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचे आज शुक्रवार दिनांक वीस जून रोजी सायंकाळच्या वेळी पुणे शहरात आगमन झाले. लाखो वैष्णवांच्या मुखी हरिनामाचा गजर, हातात भगव्या पताका, गळ्यात टाळ, डोक्यावर तुळस आणि मृदुंगाच्या तालावर भक्तिमय वातावरणात पुणे शहरात आलेल्या वारकऱ्यांचे भव्य स्वागत पुणेकरांच्या वतीने करण्यात आले. चंद्रय्या मारय्या भंडारी सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने शिवाजीनगर परिसरात आलेल्या वारकऱ्यांना बिस्किट, पाणी बॉटल, चिप्स पॅकेट आदी खाद्यपदार्थांचे वाटप संस्थेचे अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या वीस वर्षांपासून सी एम बी सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या वतीने संतांच्या पालखीचे व येणाऱ्या वारकऱ्यांचे स्वागत करण्याचा उपक्रम संस्थेचे अध्यक्ष मारुती एकनाथ शेठ भंडारी यांच्या माध्यमातून होत असतो. यंदा देखील हजारो वारकऱ्यांना खाद्यपदार्थांचे वाटप संस्थेच्या वतीने करण्यात आले. यावेळी एकनाथ शेठ भंडारी, मारुती शेठ भंडारी, अंकुश काकरे, राजेंद्र मारणे, शशिकांत नाईक, बोत्रे पाटील यांच्यासह संस्थेचे अन्य पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते.
आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री पांडुरंग विठ्ठल यांच्या पुण्यनगरीमध्ये त्यांच्या पालखीचं आज आगमन झालेलं आहे. आमची संस्था ह्या सर्व वारकऱ्यांचं, वैष्णव संप्रदायाचं आज मनापासून या पुण्यनगरीमध्ये स्वागत करत आहे. आमच्या संस्थेतर्फे गेली दहा पंधरा वर्ष या संस्थेत अनेक वारीच्या त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या संस्थेकडनं खूप खूप शुभेच्छा.
पुण्यनगरीत वारीचं आगमन होत आहे. आगमनानिमित्त वर्षानुवर्ष सी बी एस ई शैक्षणिक जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत गेले दहा ते पंधरा वर्ष झाले अनेक कार्यक्रम होत असतात. त्याच्यामध्ये एक वारीनिमित्त नेहमी दरवर्षी संस्थेतर्फे कार्यक्रम घेतला जातो. खाऊ म्हणून किंवा नाश्ता म्हणून वाटप करून या ठिकाणी वारीचं आम्ही स्वागत करत असतो.
जे गेले पंधरा वर्ष शिवाजीनगर भागात शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रात कार्य करत तर आहेच आहे, पण अ, त्याचे अध्यक्ष आमचे मारुती शेठ भंडारी यांच्या माध्यमातून यंदाच्या वर्षी येणाऱ्या वारकऱ्यांना हे स्वागत हे आपण अ, शिवाजीनगर भागात करत आहोत. या भागामध्ये वारकऱ्यांच्या काळजीपोटी यांना येणाऱ्या पुढील अडचणीसाठी आपण त्यांना इथं बिस्किटं व वेपर्स यांचे वाण्याचे वाटप करत आहे. या हेतूने करत आहे की जेणेकरून इथून पुढं वारकऱ्यांना काही भागात मिळत नाही त्या ठिकाणी त्यांची सोय व्हावी याकरता आपण ही छोटीशी अ, सेवा करत आहे.